श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आपण बघणार आहोत की गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी व कोणत्या रंगाची साडी नेसवू नये. त्याचबरोबर आपल्याला गुढीला जे आपण वस्त्र, जो तांब्या आणि जी स साखर साखरगाठ म्हणतो आपण त्याला, ते जर जे काय आपण त्याच्यावर टा त्याला नेसवतो त्याचं काय करायचं याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी गुढीपाडवा आलेला आहे, म्हणजेच उद्या. तर या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. हा दिवस वर्षातील चार मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन कार्याला शुभारंभ आपण करत असतो. तर चैत्रशुद्ध प्रतिपदेस ब्रह्म ब्रह्मध्वजारोहण करतात, म्हणजेच गुढी उभारतात. गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, गुढी म्हणजे संस्कृती, गुढी म्हणजे परंपरा, गुढी म्हणजे आपल्या कर्तृत्वाचा मान, आपला मराठी बाणा. गुढी ही भरभराट देत असते. तर गुढीला आपण सुशोभित करतो. त्याचबरोबर आपण गुढीला नेसवलेली साडी आपण नेसू शकतो, पण आपण नेसलेली साडी चुकूनही <clears throat> चुकूनही गुढीला नेसू शकत नाही. गुढीला शक्यतो नवी कोरी, न धुतलेली, न वापरलेली साडी जी आहे ती नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी गुढीला नेसू नये. गुढी उभारण्यासाठी कोणता मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस त्यावेळेस गुढी उभारली तर अतिशय उत्तम. पण यावेळेस गुढी उभारली नाही किंवा शक्य झालं नाही सकाळी सकाळी, तर जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. आणि कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणा येणाऱ्या ज्या प्रजापती लहरी असतात, ज्या सकारात्मकता घेऊन आलेल्या असतात सकाळी सकाळी, जी सात्विक ऊर्जा असते, जी जमिनी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळत असते, तर ती सात्विक ऊर्जा जी असते ती गुढीवर ठेवलेला जो पालथा तांब्या असतो त्या तांब्याच्या तांब्यामध्ये ती खेचून घेत असते. म्हणून सकाळच्या वेळेमध्ये उगवत्या सूर्यामध्ये गुढी गुढी जी आहे ती उभारायची आहे. आणि दिवसभर ती सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी त्या तांब्यामध्ये जो जो कलश आहे त्या का तांब्यामध्ये ती खेचल्या जाते. आणि त्यानंतर मग सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते. आणि गुढी उतरवल्यानंतर जो तांब्या असतो तो तांब्या ज्याने सर्व सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला घरातील एखादं साठवणीतलं धान्य ठेवायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी स्नान करून जे साठवणीतलं आप आपण जे धान्य जे घेतलं होतं त्यामध्ये ते टाकायचं आहे. असं मानलं जातं की त्यामुळे घरामध्ये वर्षभर धान्याची धनाची भरभराट होते. गुढीला नेसवण्यासाठी आपल्याला लाल, पिवळा, हिरवा या रंगाच्या साड्या आपण वापरू शकतो, पण चुकूनही काळा पांढरा रंग गुढीला नेसवू नये वा किंवा वापरू नये. ही गुढी <clears throat> हा गुढी ह्या गुढी पाडव्याच्या दिवशी आपल्याला जे कडुलिंबाचे पानं आपण त्या त्याला टा नेसवतो किंवा लावतो, त्या कडुलिंबाच्या पानांना आपण वाळवून त्या कडुलिंबाच्या पानांमध्ये त्याचा वापर आपण धान्यामध्ये करू शकतो. कारण कडुलिंबाचं पान हे कधीच पानं हे कधीच खराब होत नाही. त्याच्यामुळे आपल्या धान्यामध्ये कुठल्याही प्रकारची कीड वगैरे लागणार नाही आणि सर्व काही धान्य आपलं चांगलं राहील. याची याबद्दल तर सर्वांनाच माहिती असणार आहे. जी साखरगाठ आहे ती त्या उन्हामध्ये सकाळपासून तर सायंकाळपर्यंत असते. त्यावेळेला आपल्या लहान मुलांना जेव्हा ऊन लागतं त्यावेळेला आपल्याला त्या उन्हापासून बचाव करण्यासाठी आपण खडीसाखरेचं पाणी, त्या साखरगाठीचं पाणी आपण मुलांना पाजायचं आहे. त्याच्यामुळे ऊन उतरतं असं म्हणतात. आणि कडुलिंबाचे जे फुलं आहेत ते तर आपल्यासाठी एक वरदानच आहे किंवा त्यामुळे आपल्या आपल्याला तो प्रसाद म्हणून तो वापरायचा आहे, कडुलिंबाचे फुलं. बस ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हा हे गुढी हा गुढीपाडवा नवे वर्ष आपणा सुख समृद्धी आरोग्य संपदा देव ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर कुणाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.